नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम करत असताना आपल्या बऱ्याच साऱ्या भगिनींना, अगदी मला देखील, आपल्या सगळ्यांना खूप साऱ्या अडचणी येत आहेत आणि खूप साऱ्या भगिनींच्या कमेंट्स आलेल्या आहेत. जर तुम्ही वाचायला गेलं तर खूप कमेंट्स आहेत, म्हणून मी ठराविक कमेंट घेतलेल्या आणि त्या कमेंटवरून की जे शक्य आहे तेवढ्यांना उत्तर देणं हे व्हिडिओच्या माध्यमातून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ठरवलेलं आहे. व्हिडिओ मोठा होणार आहे, कदाचित तुमचा प्रश्न देखील सुटेल, त्याच्यासाठी भगिनींनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या समस्या ह्या नक्कीच तुमच्या लक्षात येतील. आपण नेमकं काय करत आहोत आणि कशामुळे आपल्याला ही समस्या येते हे देखील तुम्हाला कळणार आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा भगिनी, तुम्ही काम करत असाल किंवा नसाल तर माझं स्पष्ट म्हणणं आहे, आपण व्हिडिओ फक्त बघा आणि समजून घ्या, कारण की ज्यावेळेस आपल्याला फोन मिळतील तेव्हा आपल्याला काम करायचंच आहे. आज फोनच्या अवस्थेमुळे देखील आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन काम करायला किती जड जात आहे हे देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. पण अपेक्षा करते की व्हिडिओ पूर्ण पाहाल, कारण की ते मुद्दे येतच आहेत की ही अडचण नेमकी काय येते हे देखील मी सांगणार आहे, पण तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला नक्कीच कळणार आहे. तर बघा, खूप साऱ्या कमेंट आहेत, मी जास्त कमेंट वाचणार नाही, फक्त ह्या तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे करत आहे. परंतु ज्या कमेंट आहेत त्याचा सारांश म्हणजे ठराविक तीन ते चार सगळ्यांचे एकसारखे आलेल्यांचेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देणार आणि नेमकं हे का होतंय हे देखील तुम्हाला सांगणार. बघा भगिनी, तुम्ही जर पाहिलं तर खूप साऱ्या ताईंनी कमेंट केलेल्या आहेत आणि सगळ्यांना उत्तर देणं शक्य होत नाही, तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तो प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे भगिनींनो राग येऊ देऊ नका. सगळ्यांच्या कमेंट जरी पूर्ण झाल्या नाही तरी मी याच्यानंतर नक्कीच त्या करण्याचा प्रयत्न करेल, उत्तर देण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने करत असते. तुम्हाला माहिती आहे की आपलं एका सेविकेचं काम किती मोठं आहे. आपण सगळ्या भगिनी आहात, सगळ्यांना समजतं की आपल्याला शाळेचं काम करून परत परिवाराचं देखील असतं, त्याच्यामुळे मला थोडं उत्तर देणं कठीण होत आहे, परंतु मी आजचा प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला नक्कीच मी उत्तर देणार. तर पहिलाच प्रश्न म्हणजे पहिल्याच बऱ्याच जणींचं बऱ्याच भगिनींचं म्हणणं आहे की ताई हजेरी डॅशबोर्डवर दिसत नाही. बघा आता तुम्ही आजचीच हजेरी आहे, मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेली आहे तुम्हाला ते हे व्हावं म्हणून. बघा दहा दोन दोन हजार चोवीस, तर अशा पद्धतीने हजेरी दिसत नाही. अगदी बरोबर आहे, प्रश्न तुमचा अगदी योग्य आहे, माझं देखील याला समर्थन आहे. तर बघा भगिनींनो, तुमची डॅशबोर्डवर हजेरी अशा पद्धतीने बघा असं जर दिसत असेल तर तुमचं शंभर टक्के काम. पहिली गोष्ट म्हणजे तुमची डॅशबोर्डवर हजेरी दिसत नाही, तर याला कारण आहे की वीस पॉईंट दोन हा अपडेट आल्यापासून आपले जे खराब झालेले फोन आहेत किंवा तुमचे पर्सनल जरी फोन असतील तर ते फोन सपोर्ट करत नाहीत. काही ठराविक फोनमध्येच हे काम करणं शक्य होत आहे. आता मला देखील ही अडचण येत होती, तर मग मी काय केलं, आता तुम्हाला जे मी केलं तेच सांगते. माझा देखील फोन सपोर्ट करत नव्हता, तर सर्वप्रथम मी माझ्या फोनमधली स्टोरेज खाली केली. आता जे मी करते ते तुम्हाला सांगते की मी आधी इंटरनल स्टोरेज म्हणतो आपण, की त्याच्यामध्ये व्हिडिओज असतील, फोटोज असतील, जे आपल्या कामाचं नाही आणि खूप गर्दी होत आहे, तर असं मी आधी खाली केलं. त्याच्यानंतर प्ले स्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल केली. हे केल्यानंतर मला डॅशबोर्डवर हजेरी दिसत आहे, माझी हजेरी भरली जाते आणि माझा फोन सपोर्ट करत आहे. तुमचं एवढं करून देखील एखाद वेळेस एखादा फोन सपोर्ट करू शकणार नाही, कारण की प्रत्येक फोनचे व्हर्जन, प्रत्येक फोन हा वेगवेगळ्या टाईपचा असतो, त्याची क्षमता असते, त्याची क्वालिटी असते, त्याच्यामुळे देखील तुम्हाला ते शक्य होणार नाही. त्याच्यामुळे मी परत एकदा सांगते की भगिनींनो, नवा फोन जोपर्यंत येत नाही तशा भगिनी काम करू शकत नाही, हे त्रिकाल सत्य आहे. परंतु जर तुम्हाला मी केलं त्या पद्धतीने फोनची स्टोरेज म्हणजे जी मेमरी असते किंवा जे आपलं कशा पद्धतीने असतं ते जर तुम्हाला शक्य असलं तर डिलीट करा. त्याच्यानंतर प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करा. याच्याने तुमचं वजन देखील भरता येणार आहे. असं केल्याने वजन देखील भरता येणार आहे. असं केल्याने तुम्हाला टी एच आर देखील नोंदवता येणार आहे. म्हणजे तुमच्या एका वेळेस तीन गोष्टी सॉल्व्ह होणार. पण त्याच्यासाठी तुम्हाला फोन देखील खाली करायचा आहे. तर याच्यासाठी असं होण्यासाठीचं तुम्ही हा प्रयत्न करून बघा. आणि असं करून देखील झालं नाही तर मात्र वीस पॉईंट दोनला तुमचा फोन सपोर्ट करत नाही, हा जो अपडेट आलेला आहे तर सपोर्ट करत नाही असा याचा अर्थ स्पष्ट होतो. आणि अजून एक अडचण की याच्यासाठी आणखी कारण आहे की नेटवर्कची कमतरता. नेटवर्क जर पूर्ण नसेल तर देखील तुम्हाला हे काम तुमचं शंभर टक्के होणार नाही. तर ह्या साऱ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहे. म्हणजे हे जे जे अडचणी येतात, कारण मी सगळं करून पाहते मगच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आता ज्यांच्या ज्यांचा हा प्रॉब्लेम आहे की कॅमेरा ओपन होत नाही, फोटो कॅप्चर होत नाही, हजेरी भरली जात नाही, हजेरी भरून शून्य दिसते, तर या सगळ्यांना कारणीभूत आहे वीस पॉईंट दोन हा अपडेट. खूप असा म्हणावा लागेल खूप किचकट अपडेट आहे. याच्यानंतर बऱ्याचशा भगिनींना ही अडचण येत आहे. आणि दुसरी अडचण नेटवर्कमुळे देखील तुम्हाला कॅमेरा ओपन होत नाही आहे, फोटो कॅप्चर होत नाही आहे, हजेरी ओपन होत नाही आहे, असं होत आहे. आणि बघा तुम्ही समजा तुमचे अंगणवाडी केंद्र ओपन झालं तरी पण तुम्हाला ज्यावेळेस अटेंडन्स मार्क्स म्हणजे तुम्हाला उपस्थिती, दैनिक उपस्थिती नाश्ता भरायचा असतो तेव्हा ते ओपन होत नाही, तर त्याला पण एक पर्याय आहे की तुम्ही ॲप अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल केले तर ती ओपन होते आणि आपल्याला हजेरी भरता येते. करून बघा. आणि जर तसं करून पण होत नसेल तर नवीन फोन भेटल्याशिवाय पर्याय नाही. जे आहे ते तुम्हाला फ्रँकली सांगण्याचा प्रयत्न करते. तर बऱ्याचशा ज्या ताईंच्या कमेंट आल्या तर त्याचं उत्तर नक्कीच तुम्हाला मिळालेलं असेल. आता त्याच्यानंतरचा खूप आणि महत्त्वाचा प्रश्न तर आपल्या बऱ्याचशा भगिनींची अशी देखील कमेंट आहे की डॅश टी एच आर आम्ही भरला पण तो डॅशबोर्डला दिसत नाही. तर भगिनीनो, टी एच आर आपल्याला डॅशबोर्डवर दिसत नाही. पहिले स्पष्ट आणि क्लिअर सांगते, टी एच आर हा डॅशबोर्डवर दिसत नाही. आता तुम्ही डेली ट्रॅकर भरत असताना जिथं तुम्ही टी एच आर नोंदवता तिथंच जाऊन तुम्हाला तो भरायचा आहे. बघा, तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवत आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवण्यासाठी स्क्रीनशॉट काढून घेतले. मी लाईव्ह पण दाखवू शकली असती, पण मला देखील नेटवर्कची अडचण येते हे सगळं करायला. मी जिथं नेट आहे तिथंच कॅप्चर केलेलं आहे, तिथं स्क्रीनशॉट काढलेत आणि तुमच्यासाठी की तुम्हाला अगदी सखोलरित्या समजावं म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा त्याच्यासाठी माझा हा प्रयत्न असतो. तो बघा भगिनी, आता आपलं हे पहिलं पेज आहे, म्हणजे डेली ट्रॅकरचं पेज आहे. डेली ट्रॅकरचं हे पहिलं पेज आहे, आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर याच्यातील जर तुम्हाला आता टी एच आर भरलेला बघायचा आहे तर सोपं आहे. त्याच्यातलं तुम्हाला हे जे T H R S C M याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता कोणाचा बघायचा आहे त्याच्यावर तुम्ही बघू शकता. मी आता ते पण स्क्रीनशॉट काढलेत. आता हे गरोदर मातांचं आहे. बघा, तुम्हाला टी एच आर बघायचं आहे ना, बघा टी एच आर गिवन पंचवीस दिवस. आता इथं ते दिसत आहे म्हणजे याचा अर्थ त्या लाभार्थ्याला मी पंचवीस दिवसासाठी टी एच आर दिलेला आहे असं तुम्ही बघू शकता. तुम्ही पण स्क्रीनशॉट काढा, झूम करून बघा. जर तुम्हाला तिथल्या तिथे तिथल्या तिथे दिसतं, पण मला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला झूम करून दाखवायचं होतं म्हणून मी तुम्हाला अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. बघा, खालची पण माता आहे, बघा तिचे पण पंचवीस दिवस दिलेला आहे. त्याच्यानंतरची माता आहे तिला पण पंचवीस दिवस दिलेला आहे. आणि S C M given zero days म्हणजे आपण जर टी एच आर देतो तर गरम ताजा आहार देत नाही. बघा, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता सगळ्या मातांच्या, जेवढ्या माता त्या तेवढ्यांचा मी तुम्हाला दाखवला. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या पद्धतीने गरोदर मातांचा त्याच पद्धतीने सहा महिने तर तीन वर्षे, बघा आता सहा महिने तर तीन वर्षे लाभार्थी आहे तर त्यांचा देखील तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. बघा, आयात जावेद खाटीक पंचवीस दिवसासाठी, अंशुल राहुल पाटील पंचवीस दिवसासाठी. बघा, अशा पद्धतीने हा टी एच आर तुम्हाला इथं जर असेल पंचवीस दिवसासाठी म्हटलेलं टी एच आर गिवन म्हणजे दिलेला आहे पंचवीस दिवसासाठी, म्हणजे तुमचा टी एच आर हा दिलेला आहे. तो आता तुम्हाला तुम्ही इथं शोधत असाल तर इथं पण तुम्हाला तो दिसणार नाही, इथं शून्य दिसेल, मात्र इथं दिलेला दिसेल. म्हणजे समजून घ्या की तुमचा टी एच आर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर असे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे समजवण्याचा प्रयत्न केला की डॅशबोर्डवर टी एच आर सहा महिने तर तीन वर्ष गरोदर स्तनदा यांचा टी एच आर तिथं दिसत नाही, ते ऑप्शन कधींच गेलेला आहे. पण तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही इथं क्लिक करून ते चेक करू शकता. मला असं वाटतं तुमचं ह्या पण प्रश्नाचं समाधान झालं असेल. ज्यांना ज्यांना आलं असेल किंवा ज्यांना वाटत असेल पण त्यांनी कमेंट केलं नसेल त्यांना देखील आवर्जून याचं उत्तर मिळणार आहे. त्याच्यानंतर खूप महत्त्वाचा प्रश्न बघा, आता जो आहे तोच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार. बघा, मुलीचं नाव आहे अश्मिरा वसीम खाट. तर ती अडचण अशी आहे की तीन ते सहाला लाभार्थी डेली ट्रॅकरवर दिसत नाही. तो का दिसत नाही तर आधी ते समजून घ्या. तर बघा भगिनींनो, तुम्ही तुम्हाला लाभार्थ्याच्या प्रोफाईलवर जाऊन तुम्हाला हे पाहायचं आहे. लाभार्थ्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला लाभार्थ्याचं नाव, जन्मतारीख सगळं तुम्हाला जे आहे ते सगळं मिळत असतं. मग तर मला तुम्हाला मुद्दा काही स्पष्ट करायचा आहे तर तो बघा. इथं आता एक मुद्दा आहे की अंगणवाडी केंद्र आणि शाळा, तर याच्यातलं जर तुम्ही शाळा याच्यावर जर तुमचं अशा पद्धतीनं असेल तर तो मुलगा तुमचा डेली ट्रॅकरला येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता तुमच्याकडनं जर चुकून झालं असेल पण आता भगिनींनो त्याच्यात बदल होणार नाही. आता मी हे जे केलेलं आहे तर हे माझं प्रायव्हेट शाळेला जाणारा लाभार्थी आहे त्याचंच मी हे केलेलं आहे. पण तुमच्याकडनं आपल्या अंगणवाडी केंद्रात येणाऱ्या जर लाभार्थ्यांचं चुकून झालं असेल तर मात्र आपल्याला हे करणं शक्य होणार नाही. आता तो बदल होत नाही. आपलं वारंवार सांगितलं गेलं पण याच्यात बदल होणार नाही. म्हणून आपण लक्षात ठेवा, आपण काही पण माहिती भरत असताना अगदी काळजीपूर्वक भरा, कारण की हे टेक्निकल प्रॉब्लेम आहेत आणि हे परत परत सॉल्व्ह होत नाही. म्हणून जर तुमच्याकडनं झालं असेल तर आता त्याच्यात बदल होणार नाही. परंतु जर तुम्ही तुमच्या पर्यवेक्षिका मॅडम जर त्या डिलीट करतील आणि डिलीट करून एक नाव डिलीट करून बघा आणि परत रजिस्ट्रेशन करून बघा, आणि जर तसं करून जर होत असेल एका लाभार्थ्याचं करून पर्यवेक्षिका मॅडम यांना विनंती करा, त्यांना डिलीट करायला लावा ते लाभार्थी. एका लाभार्थ्याचं करून बघा, परत नोंदणी करून बघा ते नोंदणी होते का, मग त्याच्यानंतर ते व्हेरीफाय होत आहे का, व्हेरीफाय आधार व्हेरीफाय होत आहे का, आणि त्याच्यानंतर मग सगळ्या या प्रोसेस तुम्हाला करायच्या आहेत. मग एक जर झालं तर मग तुम्हाला ते सगळे जेवढे लाभार्थी तुमच्याकडनं चुकून असे झाले असेल तर तशी तुम्हाला एकचा डेमो करून बघा, जर झालं तर करा, अन्यथा करू नका असंच मी सांगेल, कारण की जे चुकीचं आहे ते मी सांगत नाही. तर हे तुम्ही करू शकता, याच्यावर दुसरा पर्याय नाही. आणि मग आता समजा तुमचं हे लाभार्थी जर अशा पद्धतीने तुमच्याकडनं चुकून झाला असेल शाळेवर, मग त्या लाभार्थ्याचं तुम्ही पुढचं जे पेज आहे बघा त्या लाभार्थ्याचे आपल्याला हा पर्याय आहे T H R S M पर्याय, याच्यावर आपण जर क्लिक केलं तर अशा पद्धतीने जर येत असेल तर इथं तुम्ही बघू शकता. आता ह्या त्याच लाभार्थीचं मी तुम्हाला सांगत आहे, हे माझं प्रायव्हेट शाळेला जाणार लाभार्थी, जर तिथं शाळा म्हटलेली असेल अंगणवाडीऐवजी तर त्या लाभार्थ्याचं डायरेक्ट इथं नाहीच येणार आहे. म्हणजे टी एच आर किंवा गरम ताजा आहार घेण्यास इच्छुक आहात का, तर आपण नाही येत डायरेक्ट, म्हणजे ते ॲटोमॅटिक इथं येणार. इथं तुम्ही काही केलं नसेल तरी इथं येणार आहे. आणि इथं जर तुम्ही वाचलं तर इथं स्पष्ट टीप आहे, जर नाही हा पर्याय निवडलेला आहे तर लाभार्थी यांना टी एच आर किंवा गरम ताजा आहार देता येणार नाही. तसं याचा अर्थ स्पष्ट होतो. त्याच्यामुळे तुम्हाला याच्यात काहीच बदल करता येणार नाही. आणि जर तुमच्याकडनं हे झालं तर मी तुम्हाला याआधी जो पर्याय सांगितला तो तुम्ही करू शकता. त्याच पद्धतीने जर सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील लाभार्थी आहे आणि बघा त्याचं देखील मी आता तुम्हाला एका लाभार्थ्याचं उदाहरण देणार, तर याचे आपल्याला तीन डॉटवर जायचं आहे. तीन डॉटवर गेल्यानंतर त्याचा आपल्याला बघा हा जो पर्याय आहे गरम ताजा आहार, याच्यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा त्याचं जर तुम्हाला ह्या पद्धतीने होय असेल तर त्याच लाभार्थीचं तुम्हाला टी एच आर भरता येणार आहे. पण जर चुकून तुम्ही नाहीवर क्लिक केलं तर मात्र तुम्हाला टी एच आर देखील देता येणार नाही. म्हणून भगिनींनो, काम करत असताना अगदी काळजीपूर्वक करा, हे तुम्हाला मी परत परत सांगत असते. तर हे बऱ्याचशा भगिनींच्या प्रश्नांचं हे उत्तर असेल. त्याच्यानंतर आता नोंदणी होत नाही, तर बघा भगिनींनो, जर तुमची नोंदणी होत नसेल तर एक लक्षात ठेवा, इथं वर तुम्हाला हे ॲरो दिसत आहे बघा, इथे जर तुमची नोंदणी केल्यानंतर जर लाभार्थी येत नसेल, इथे जर तुम्हाला एक दोन तीन आकडे असेल तर इथं क्लिक करून बघा तिथं काय अडचण आहे ती वाचा. आणि मी ह्या चार ते पाच दिवसापूर्वी व्हिडिओ केलेला आहे, तो व्यवस्थित बघा, तुम्हाला इथून देखील ते लाभार्थी परत आणता येतील. हा पर्याय मी तुम्हाला या आधील व्हिडिओमध्ये देखील सांगितला, फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे झालं नोंदणीच्या संदर्भात. आणि बघा भगिनींनो, त्याच पद्धतीने तुम्ही म्हणता नवीन नोंदणी होत नाही तर काही फोन सपोर्ट करत नाही म्हणून नोंदणी होत नाही. बघा आता तुम्ही तीन दोन दोन हजार चोवीस तारीखसहित स्क्रीनशॉट काढला आहे, जेणेकरून तुम्हाला कळावं की माझी ह्या मातेची मी नोंदणी केली. तर याला फोनाचा फोनचा देखील प्रॉब्लेम आहे भगिनींनो, फोन हा खूप मोठा इश्यू आहे, नेटवर्क हा देखील खूप मोठा इश्यू आहे. आणि त्याच पद्धतीने तुम्ही काय केलेलं आहे हे मी तुम्हाला चार पाच दिवसाआधीच्या व्हिडिओत केलेलं आहे की तुम्ही ती तिथं क्लिकवर ते जे जे दिसत आहे तिथं जर आकडे असतील तर तिथं क्लिक करा आणि नेमकं ते काय म्हणत आहे तिथं ते वाचा आणि त्याच्यानुसार तुम्हाला ते तो पर्याय शोधायचा आहे. मी तो व्हिडिओ केलेला आहे, तो पूर्ण पहा आणि तुमच्या नोंदणीचं देखील तुम्हाला उत्तर मिळणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला चार ते पाच प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केला. खूप साऱ्या समस्या आहेत, पण जेवढं मला शक्य आहे तेवढं मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. भगिनीने व्हिडिओ पूर्ण बघत चाला आणि तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर तुमच्या समस्या असतील टाकत चला, मी एकंदरीत त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.